आता उठत नाही आता.
Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये जे आहे ते सर्व ठिकाणी तुफान पाऊस चालू झालेला आहे. काही ठिकाणी रात्री देखील खूप पाऊस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर आजही राज्यात पाऊस होणार आहे. कोणते जिल्हे आहेत ते पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं की तुम्हाला संपूर्ण हवामान अंदाजाचे अपडेट या चॅनलवरती कळतील, जेणेकरून की पाऊस केव्हा होईल त्यावेळेस तुम्हाला जे आहे ते सतर्क होता येईल. शेतकरी मित्रांनो, जेव्हा पाऊस येईल त्यावेळेस लवकरच या चॅनलवरती अपडेट येत असतात. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांना फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला आता पाहूयात संपूर्ण अपडेट. जर पाहायला गेलंच तर आज राज्यातील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात पाहायला गेलं तर आता जे आहे ते पावसाचा जोर कालच्यापेक्षा थोडासा कमी देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. बीड, नांदेड, परभणी, धाराशिव, सोलापूर याही ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल, परंतु सगळीकडेच पाऊस होणार नाहीये. विदर्भातील देखील काही जिल्ह्यांमध्ये आज पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. नांदेडमध्ये देखील आज पाऊस पाहायला मिळू शकतो. व शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी आज पावसाची शक्यता राहील. जास्त प्रमाणात पाऊस राहणार नाहीये, याची शेतकऱ्यांनी जे आहे ते दक्षता घ्यावी. व शेतकरी मित्रांनो, जर काय बदल झाला तर लवकरच अपडेट देऊ. धन्यवाद.